तर आज इथे आपण आषाढ स्पेशल लाल भोपळ्याच्या घाऱ्या बघणार आहोत. काही ठिकाणी याला घारगेही म्हटले जातात. अगदी पारंपरिक रेसिपी आहे आणि आखाड म्हटले की काहीतरी तळणीचे पदार्थ येतातच, त्यामधलाच हा विशेष पदार्थ आहे. भोपळ्याच्या घाण्या म्हणा किंवा कडकण्या म्हणा, हे आखाड महिन्यात प्रत्येकाच्या घरी आवर्जून केलं जातं. तर त्यामुळे आज ही पारंपरिक रेसिपी मी तुमच्यासमोर घेऊन आली आहे. नमस्कार, Marathisughranमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला तर आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे पाव किलो मी लाल भोपळा घेतला आहे आणि पाऊण वाटी गूळ घेतला आहे. भोपळा स्वच्छ धुवून याची पाठीमागची साल मी अशी काढून घेतली आहे. आता याला आपण कुकरच्या भांड्यात टाकून शिजवून घ्यायचं आहे आपल्याला भोपळा आणि गुळाला. आता याला आपण कुकरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया आणि ह्यामध्येच आपल्याला गूळही टाकून घ्यायचा आहे. पाण्याचा वापर आपल्याला अजिबात करायचा नाही, कारण आपल्या गुळालाही पाणी सुटतं. त्या आता याला कुकरच्या भांड्यात ठेवून आपण एक दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आपल्या कुकरच्या. गूळ आपला पूर्ण वितळला आहे आणि भोपळाही आपला चांगला असा मऊ मऊसूद शिजला आहे. आता याला आपण मॅ एका मॅशरच्या साहाय्याने मॅश करून घेऊया किंवा चमच्याने असंच ह्याला मॅश करून घ्यायचं आहे आपल्याला, किंवा अशा मा मॅशरच्या साहाय्याने पूर्ण ह्याला आपण मिक्स करून घेऊया गुळामध्ये. पूर्ण एकजीव हा करून घ्यायचा आहे आपल्याला भोपळा गुळाच्या पाक गुळाच्या पाण्यात. आपला गूळ इथे पूर्ण वित वितळला आहे. दोन शिट्ट्यात अगदी मौसूद हा गुळ तो भोपळा. तर असं पूर्णपणे आपण मॅश करून घ्यायचं आहे या गुळाच्या गुळाच्या पाण्यात. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त आपला एकजीव झाला आहे भोपळा. आता याला थोडंसं आपण थंड करून घेऊया. आता इथे आपलं मिश्रण हे थंड झालं आहे. ह्यामध्ये आपण एक चमचा बडीशोप पावडर टाकून घेऊया. बडीशोपचा या घारग्याला खूप सुंदर असा स्वाद येतो बडीशोपनी. एक चमचा सुंठ पावडर टाकून घेऊया. एक चमचा वेलची पावडर टाकून घेऊया आणि थोडंसं जायफळ आपण किसून टाकूया, अर्धा चमचा. गुळाच्या कोणत्याही पदार्थात थोडंसं जायफळ किसून टाकल्यावर त्या पदार्थाची चव आणखीन छान दुगुणित होते. बडीशोप आणि सुंठाच्या पावडरमुळे पण ह्या घाऱ्याला खूप सुंदर अशी चव येते. आता ह्यामध्ये मी एक चमचा खसखस टाकून घेते. इथे मी दोन चमचे तांदळाची पिठी टाकून घेत आहे. हे सर्व आता आपण एक मिक्स करून घेऊया, एकजीव करून घेऊया. खूप सुगंध छान येत आहे आपल्या जायफळचा, सुंठाचा. बडीशोप, सुंठ, जायफळ, वेलची पावडर टाकून बघा, खूप सुंदर या घाऱ्याला चव येते. यामध्ये थोडीशीच हळद टाकून घ्यायची आहे आपल्याला. थोडं मी चिमूटभर हळद टाकून घेतली आहे, कारण मी इथे सेंद्रिय गूळ घेतला आहे, त्यामुळे सेंद्रिय गुळाचा रंग थोडा काळपट असा असतो. तुम्हाला नाही टाकायची असल्यावर स्किप केलं तरी चालेल, ऑप्शनल आहे. तर ह्यामध्ये थोडंसं मी टाकून घेतलं आहे.
आता ह्यामध्ये आपल्याला जेवढं गव्हाचं पीठ बसेल तेवढंच आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर आधी मी एक एक बाऊल मी इथे गव्हाचं पीठ घेतलं आहे. मी तुम्हाला शेवटी सांगेन किती आपल्याला गव्हाचं पीठ लागलं आहे ते. तर इथे मी आणखीन एक बाऊल गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता ह्यातलं आपण अर्धच टाकून घेऊया आधी. ह्याच्यात आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. या घाऱ्या आठ दिवस आरामशीर टिकतात, अजिबात खराब होत नाही. आता आपण याला हातानेच थोडंसं मळून घेऊया. अजूनही थोडंसं पीठ आपलं पातळच आहे. मी आणखीन एक अर्धा बाउल पीठ घेतलं आहे. तांदळाच्या पिठामुळे आपले घाऱ्या थोड्याशा आतूनही खुसखुशीत होतात, त्यामुळे आपल्याला तांदळाचं पीठ फक्त दोन चमचेच टाकायचं आहे. तर अशा प्रकारे हे आपलं पीठ मळून झालं आहे. जास्त पातळही नाही किंवा जास्त घट्टही नाही मळायचं आहे हे पीठ आपल्याला. आणि मला पाव किलो भोपळ्यासाठी अडीच बाऊल हे मला गव्हाचं पीठ लागलं आहे. तर ह्याची आपल्याला आता लगेचच लगेचच घाऱ्या करून घ्यायच्या आहेत, कारण आपण पिठामध्ये गुळ गुळाचा वापर केला असल्यामुळे गुळ पाणी सोडतं, त्यामुळे आपण ह्याला पीठ आपल्याला भिजो भिजत ठेवण्याची गरज नाही आहे. तर आता आपण लगेचच ह्याच्या घाऱ्या करायला घेऊया. तर आपल्याला इथे एक लिंबा एवढा गोळा घ्यायचा आहे. मी असा एक छोटासा गोळा घेतला आहे. ह्याला आपल्याला सुकं पीठ अजिबात लावायचं नाही किंवा तेलाचाही वापर करायचा नाही आहे. जर तुम्हाला लाटताच येत नसेल तर थोडंसं पीठ वापरलं तरीही चालेल, पण मी इथे आज असंच लाटणार आहे, कोणत्याही पिठाचा किंवा तेलाचा वापर नाही केला आहे. आता याला आपण लाटून घेऊया. अलगद उचलत असं लाटून घ्यायचं आहे. आता मी इथे थोडीशी खसखस घेतली आहे. मी खसखस वरतून लावते आता ह्याच्या, म्हणजे आपले घाऱ्या दिसायला खूप सुंदर दिसतात. आता आपण ह्या साईडूनही थोडीशी खसखस लावून घेऊया. दोन्ही साईडून आपल्याला खसखस लावून घ्यायची आहे थोडी थोडी. तुम्ही खसखस नाही लावली तरी चालेल, आपण पिठामध्ये खसखस टाकलेलीच आहे, पण थोडेसे दिसायलाही छान दिसतात म्हणून मी वरतूनही खसखस थोडीशी लावून घेतली आहे. तर आपल्याला एखाद्या पुरीप्रमाणे लाटून घ्यायचं आहे. तर मी इथे छोट्या छोट्याच ह्या पुऱ्या करून घेतल्या आहेत. मी अशा इतक्या साईजच्या करून घेतल्या आहेत, तुम्हाला दिसत असेल. याची साईज मी तुम्हाला दाखवते. इतक्या साईजच्या मी अशा करून घेतल्या आहे. तर आपण अशाच पद्धतीने दुसरीही करून घेऊया. ह्याला थोडं खसखसमध्ये डीप करून घेऊया.
लाटतानाच खसखस लावायची आहे हवी असल्यास, म्हणजे आपले ते पुरीला व्यवस्थित चिटकली जाईल. जास्त या पातळ पुऱ्या करायच्या नाही आहेत आपल्याला. तर आता हे आपण तळून घेऊया. तर इथे आपलं तेलही गरम झालं आहे. तेल आपल्याला जास्त गरम करायचं नाही आहे, मीडियम गरम हवं आहे. व्यवस्थित मीडियम गरम करायचं आहे आपल्याला तेल, जास्त कडकडीत गरम करायचं नाही, कारण आपण ह्याच्यात गुळाचा वापर केल्यामुळे आतून बाहेरून पुरी लवकर लाल होईल आणि आतून कच्चीच राहील. टेम्परेचर हे मीडियम ठेवायचं आहे. आता आपण एक पुरी टाकून घेऊया. ती दाबत दाबा हलक्या हाताने याला दाब द्यायचा आहे पुरीला, म्हणजे ती आपली फु पुरी चांगली फुगेल. तुम्ही बघू शकता आपली पुरी फुगून वर आली आहे. आता ही दुसरीही टाकून घेऊया आपण. गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम करून घेऊया. मीडियम टू वर आपल्याला हे पुरी तळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मस्त आपल्या पुऱ्या टम्म फुगल्या आहेत. व्यवस्थित असे गुलाबीसर रंगावर ह्याला तळून घेऊया आपण. ही पुरी आपली तयार झाली आहे, आपण काढून घेऊया आता ह्याला. अगदी पटपट ह्या पुऱ्या होतात, जास्त वेळ लागत नाही. ही आपली चांगली पुरी अशी सोनेरी रंगावर भाजून झाली आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवून या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्हाला मी आणखीन एक पद्धत दाखवते पुरी लाटायची. तर एखादी अशी आपल्याला ट्रान्सपरंट पॉलिथिन घ्यायची आहे, एखादी पिशवी घ्यायची आहे ट्रान्सपरंट, आणि त्याच्या मध्यभागी हा गोळा ठेवायचा आहे. दाबून घ्यायचा आहे थोडासा हातानेच. असा पेपर फिरवत फिरवतच हे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. अजिबात हे लाटायला जडही जात नाही आणि पटकनही होतं आणि लाटण्याला चिटकतही नाही. तर अशा प्रकारे आपण पूर्ण हा लाटून घेतला आहे. आपली पिशवी ट्रान्सपरंट असल्यामुळे आपल्याला जी आपली आतली पुरी आहे तीही दिसून येते. लाटायला जर त्रास होत असेल तर तुम्ही अशा पॉलिथिनवर पण लाटून घेऊ शकता. तर मी तुम्हाला आणखीन एक दाखवते पॉलिथिनवरच लाटून. अगदी सोपी पद्धत आहे ही आपली आणि अगदी पटकन ही लाटली जाते. तुम्ही बघू शकता व्यवस्थित आपली गोल अशी पुरी लाटून झाली आहे आतमधून आणि अगदी पटापट ह्या पुऱ्या होऊन होतात. तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली पुरी लाटून झाली आहे. आता ही पण आपण तळून घेऊया. तर आता अशाच पद्धतीने आपण सर्व घाऱ्या करून घेऊया. सोड.
तर इथे आपले लाल भोपळ्याच्या घाऱ्या तयार झाल्या आहेत. आतून एकदम मऊ मऊसूद अशा या घाऱ्या तयार होतात आणि खायलाही खूप चविष्ट लागतात. त्यामुळे तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी Marathisughranला सबस्क्राईब करा. अशाच एक नवीन व्हिडिओसहित पुन्हा आपण भेटू. तोपर्यंत धन्यवाद.